इथं काय काहीच तर नाही, इथं गवतच आहे. गवतातच बघितलं. कोणतं खत आहे का रे? हा <laughs> कोणतं आहे? इरा. आपल्याला थोडस असं पिशवीत घेशील घरी, आपल्या घरच्या त्या मनी प्लांटला टाकू. लिंब भरपूर आले रे. हम्म लिंब बरेच आले. जांभूळ पण आले वाटते. आहे का खायला काही? हा खायसारखं आहे का एखादं? तिथं पण आहे का काढलेलं? झालं का टाकून? हा का? चल ना, डबा आणला मी तुझ्यासाठी. चल, म्हणलं तू एवढं शेतात काम करायला लागला, टाक. <laughs> आता ऊन पण आलं. या शेतामध्ये तूर आहे आणि याच्या पुढच्या याच्यात हळद आहे. इथंच एक धुयावरती जांबाचं झाड आहे. तर हॅलो गाईज, राम राम. स्वागत आहे तुमचं सतीश गिरी व्लॉग्स यूट्यूब चॅनलवरती. आत्ता अकरा वाजलेत, शेतामध्ये आलोय. वातावरण खूप छान होतं. मी घरून निघालो तेव्हा पूर्ण असं ढगाळ वातावरण होतं, पण आत्ता थोडं हलकं हलकं ऊन दिसतंय. या दिवसामध्ये वातावरण छान असतं, एवढं जास्त काही असं तपत नाही, त्यामुळे शेतात यायला पण खूप चांगलं वाटतं. हिवाळ्याच्या दिवसामध्ये शेतामध्ये खाण्यासाठी पण खूप काही असतं, लाईक जांभं झालेत, आता सध्या ऊसही आहेच. थोड्याच दिवसात तुरीच्या शेंगा येतील आणि मग परत बोर वगैरे असं सगळं काही खायला भेटतं. ते जांभा झाड भरपूर जांभं खाली पडलेले दिसतात. वांडेराने खाल्ले का रे एवढे खाली? मोराचा आवाज यायला लागला. ए बघ, ते दिसते का? हे जे दिसायला लागलं ना, इथं मोर असतात जास्त. पप्पा जांभा खाल्ली की नाही? हा हा का रे? हळदीला पाणी दिलेलं आहे, चिखल लागेल का म्हणलं. ते आता कमरे एवढी हळद झाली
त्या हळदीत मोर आहे.
पर्यंत येते. त्या हळदीत नाही, ते ते दिसते का ते ते झाड, तिथं आहेत मोर. बघ आवाज येते आता थोड्या वेळात येईल. फुल येतेच का हळदीला? कशाचं आहे? कशाचं म्हटलं? त्याचं फुल आहे रे.
फुल आलं पा.
घ्यायचं, लक्ष्मीला व्हायचं.
म्हणजे सगळ्याच हळदीला येतील ना मग?
कोणा एखाद्यालाच येते ही बाई, ही आता हिची पूजा करायची, घरी न्यायची, हा, लक्ष्मीला व्हायचं ना, मग तिजोरीमध्ये ठेवायचं.
कुठं आहे? इकडे रे. अरे बापरे.
सोपं नसते ते एक
मग हे नाही नाही सुकत असेल ना?
तिजोरीला नाही, आपलं चुकलं ते तिजोरीमध्ये ठेवून द्यायचं.
हे फुलाचं काय
आणि आणि
हो
रहस्य काय
म्हणणार एकच
एकच आलं काय?
एकच आलं, येतच नसते, येतच नसते.
झालं, येतच नाही म्हणून त्याच्यात आग सांगितलं ना.
हे तुपटक येत असते, तुपटक.
हं बटन तर दाबायचं बे. थकला का तू? या हळदीला एका झाडाला फुल आलं, म्हणजे हे खूप रेअर आहे. हळदीला शक्यतो फुलं येत नाहीत, तर त्याचं काहीतरी विशेष महत्त्व असतं म्हणे की हळदीला जर फुल आलं तर ते शेतकरी शेतकऱ्यांसाठी चांगलं आहे, म्हणजे लक्ष्मीचं रूप मानलं जातं. एवढं आहे. तर पूर आला होता, पुरामुळे हे अर्धी हळद जी आहे त्याच्यात खूप पाणी होतं, इथपर्यंत पाणी होतं, त्यामुळे ही हळद सध्या थोडी लहान आहे. बाकी ही बॅकसाईडची जी हळद आहे ती बऱ्यापैकी मोठी आहे. सोलारकडे आलोय, बटन चालू करून देऊ, घरी पाणी सोडून देऊ. झालं चालू. हे झाडं दिसतंय ना, इथं जास्त मोर असतात. आपल्या शेतात पण येतात.
मोराचे पाय हे मोराचे पाय
पाहू भेटतात का आपल्याला? कुठे आहे पंख भेटतात का बघ बरं. चल पाहू आपण थोडंसं, चल. आवाज पण येऊ शकतो. आता येत होता ना, आपण तिकडे होतो तर सापडले पाहिजे. ए बघ, हे बघ केवढा आहे. अरे आता उडाला. थांबा हळू, आता ओरडू नको, थांबा, आपल्या आवाजानं पळून जाते. असणार त्या झाडी झाडामध्ये इकडे जाता येणार नाही आपल्याला, दिसत नाही बिलकुल या गवतामुळे, मला खूप जास्त रिस्की आहे.
चला पिवळं
कुठं आता? एवढा लांब? एवढा लांब नको.
इथं घुमून ना इथं
नाही नाही, इथं पाहू, हे थोडंसं इथं जाऊ अजून पुढे.
मोकळं
हम्म मोकळ्या याच्यात नाही नसतात मोरं, हे अशा गवतामध्ये याच्यात लपतात.
मोराचा आवाज काढायचा म्हणून.
हो, येतो का तुला मोराचा आवाज? का या बाबळीच्या झाडावर होता. तरी पंख दिसतात का पा? आपण हात जाऊ इथं हळूहळू, फक्त खाली बघून चला. थांब, मला जाऊ दे पहिले. बापरे, सापाची भीती आहे बापरे. चल हो इकडं, तू जा इकडं, हळूहळू जा. काय दिसतंय का रे? कुठे गेला तू? पडला काय? नाही ना, ह्या दिवसात नसतात बहुतेक पका. इकडून पाहू आपण. त्या साईडला उडले, दोन दोन होते. बघू त्या साईडला अजून थोडंसं पुढे जाता जाताच.
खूप मोठा चक्कर लावून झाला. शपथ दलदल होती. हा हा ओढा सरळ तिकडे नदीला जोडतो. दलदलीतच पाय गेला माझा. चिखलात गेलो ना बे, चिखलात चाललो ना. शे, परत भरला आता. चप्पल सटका, जाऊ नको तिकडे, चप्पल सटका लागली. हा अरे हे पाय ना, जाऊ नको
काय धोने तर मग
सांगतो काय, तिथं पाय धुवायला चप्पल सटका लागली. हे काय, अरे फसलो ना मी तिथं आता. चल शे, चालताच येत नाही, चप्पल सटका लागली. फसणार आहे तू परत. हा चप्पल <laughs> पाय पुढे निघून चालला व्हायला. अरे कुठून गेला तू? इकडून गेला का? हा हा पाय धुवून देऊ. ए तिकडून नको येऊ. हा हे बघ असं आहे, असं आहे, तिकडून हे तिकडे चिखल आहे. हो मोराचे <laughs> बदकाचे आहे ते, बदकाचे. तुला पोहायचं आहे तू या या पाण्यात पोहू नको. घे ते चप्पल धर, जाईल तिकडं,
काय नाही.
जाईल ना वाहू तिकडं. पाणी बघ किती जास्त व्हायला लागलं. विहिरीकडे चाललोय बघायला, विहीर साफ आहे का नाही ते, पोहायचं का नाही ते समजा.
कचरा कोणचा आहे? काडी.
काळी कचरा पण पाणी कसं आहे रे?
आपण मी आतमध्ये जातो, कचरा घेतो बाहेर टाकू.
हो पाणी चांगलं आहे,
मी मी आतमध्ये जातो, हे काढून घेऊ काडी ना मी आत.
विहिरीचं पाणी चांगलं आहे, पण कचरा खूप आहे. तर पहिले तो कचरा काढावा लागेल, कचरा काढल्यानंतरच मग पुढे पोहता येईल. आज नाही उद्या बघू, जर झालं साफ, केलं साफ तर मग हो, नाही मग कॅन्सल होईल. बाकी थोडा वेळ बसतो आता निवांत शेतामध्ये आणि घरी जातो. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद. <laughs>
त्या महाराजाला देणं नाही तर अमेरिकेला पाठवून, महाराजाला देणं अमेरिकेत पाठवून.
हा?
गाय आली.
हा, वाजव वाजव एका सिटी तिथे काय
अरे गाय यायला लागली इकडे, कशी पाहायला लागली. हा
चांगलं वावरातून येऊन महाराज आपण चोळीतून येऊन मोराच पक पाहू ना.